हॅलो फॅमिली, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की आत्ताच सकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना, वाईट घटना कळाली. शिवराजच्या वर्गामध्ये, शिवराज आमचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इयत्ता तिसरी लोणी मुलेमध्ये तिसरीमध्ये शिकतो. शिवराजच्या वर्गातील शुभम पोपट चौधरी आणि त्याची बहीण दिव्या पोपट चौधरी ही चौथीच्या वर्गात आणि शुभम तिसरीच्या वर्गात. या दोन सख्ख्या बहीण भावांचा शेततळ्यामध्ये बुडून दुर्दैवी अंत झालेला आहे. सकाळी बातमी कळाली, ज्यावेळेस ग्रुपवर बातमी आली, म्हणजे जो जिल्हा परिषद लोणी मुले हा ग्रुप आहे पालकांसाठी काही सूचना देण्यासाठी, तर ग्रुपवर ही बातमी आली. त्यावेळेस तुम्हाला सांगते, ही बातमी ज्यावेळेस कळाली तर त्यावेळेस मी हे केलं, लगेच फोन केले. ते आहे शिवराजच्या वर्गातले त्या मॅडम, त्यांना म्हणजे त्या मुलाची आई आहे, त्यांना कॉल केला साबळे मॅडमला. आणि तेव्हा कळालं की अशी अशी घटना घडली आहे. आणि ती लोणी, तर म्हटलं दोघंजणं सोबत कसं काय झालं व विचारलं तर ते म्हणे शेततळ्यामध्ये पडले. आधी आधी बहीण पडली आणि आधी भाऊ पडला आणि मग त्याला वाचवायला म्हणा किंवा त्याला पकडायला म्हणा, बहिणी बहीण गेली असून ती पण घसरली. तर इतकी वाईट घटना, परमेश्वर एवढा वाईट कसा वागू शकतो या गोष्टीचं विचार करते सकाळपासनं डोकं खूप दुखतंय. आणि अक्षरशः मला, आणि मी तो मुलगा मी रोज बघायची ज्यावेळेस शिवराजला डबा द्यायला जायची किंवा शिवराजचा बड्डे आपण स्कूलमध्ये सेलिब्रेट केला होता, तर केक वडापाव वगैरे स्वतः दिलेला आहे. आणि तो शुभम पण खूप असा येता जाता मला आवाज द्यायचा, शिवराजची मम्मी शिवराज तिकडे खेळतो इकडे खेळतो असं माझ्याशी बोलायचा. तर का परमेश्वर इतकं वाईट वागू शकतो की एकाच घरातले दोन सख्खे बहीण भाऊ एका वेळी नेऊ शकतो? काय करायचं त्या आईवडिलांनी, दुःख कुठं वाटायचं? तर इतकं वाईट झालेलं आहे. तर शिवराज पण पूर्ण हॅमरिंग झालेला आहे, तो सुद्धा टेन्शनमध्ये आहे. आणि म्हटलं मम्मी शुभम माझ्या शेजारी बसायचा, आम्ही एकत्र अभ्यास करायचो. घटना अशा ऐकायला येतात आहे ना, कुठे बिबटे मुलांवर झडप घालतात ते, कुठे शेततळ्यामध्ये पडून किंवा काही घटना होतात आणि मुलं आईवडिलांपासून दूर जातात. इत अत्यंत वाईट घटना आहे ही, म्हणजे जिचं भरपाई होऊ शकत नाही. आईवडिलांना परमेश्वराने ताकद देवो सावरण्याची, त्यांना शक्ती देवो परमेश्वराने. खूप वाईट घटना घडलेली आहे. इतकं लहान लेकरांचं इतकं करुणांत होतंय. तर तो मुलगा अक्षरशः डोळ्यासमोर येतोय माझ्या. मी नितीनला म्हटलं चला, आणि ते बी ती काल झालं, आम्हाला कळालं नाही, तर गोगलगावला झाले. मी नितीनला म्हटलं आपण दारावर जाऊन येऊ, त्याच्या आईवडिलांना भेटून येऊ. ही वेळ वाटून तर म्हणजे काय म्हणतात ना, त्यांचे दुःख भरपूर आहे, त्याचं हे नाही करू शकत आपण, पण थोडंसं आपल्याकडनं जर झालं थोडंसं त्यांना हे देणं तर जाऊन येतो दारावर. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे जे वाड्या वस्त्यांवर राहणारे पालक लोक आहेत, जिथे शेततळे आहेत, जिथे काय आहे, तर त्यांनी आपापल्या मुलांची काळजी घ्या. आणि झालं का, आवरलं का तुमचं? आपापल्या मुलांची काळजी घ्या आणि
त्याला गिफ्ट घेऊन जा ना.
आपापल्या मुलांची काळजी घ्या. बिबटे पण खूप झाले ते, प्रत्येक ठिकाणी ऊस वगैरे मका असेल तर बिबट्यांचं प्रमाण वाढलं आहे. आणि ही घटना तर इतकी हृदयद्राव्य आहे की मी सांगू शकत नाही. तर परमेश्वर त्यांना सावरण्याची शक्ती देवो आणि त्या लहान जीवांना पण त्यांचे पण आत्म्यांना शांती मिळू दे अशी पांडुरंगाच्या. तर आता म्हटलं चला आपण ब भेटून येऊ, बघून येऊ. ओळख तर नाही आमची म्हणजे त्याच्या घरच्यांशी, पण जाऊन म्हटलं आपण भेटून येऊया दारावर. तर मग आम्ही जाऊन येतो. तर प्रत्येक पालकाला हीच विनंती आहे की लहान लहान मुलांची काळजी घ्या. आमचा शिवराज पण सायकल घेऊन कुठे जातो, कुठे फिरतो, खूप काळजी वाटते. आणि काय होतं, मुलं ऐकत नाही ना, त्यामुळं मग काय म्हणतात. आणि काल सुट्टीचा दिवस होता, गेले असतील खेळायला वगैरे, तर झाली ही घटना. तर असो, काळजी घ्या प्रत्येकाने.